सह्यगिरी जय गीत गाते, कीर्ती डंका चौघडा.
सह्यगिरी जय गीत गातो, कीर्ती डंका चौघडा. महाराष्ट्र हारीत जाणतो, कीर्ती डंका चौघडा. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
करवीर निवासिनी आई अंबाबाई, आई भवानी, राजमाता जिजाऊ यांना वंदन करून स्वराज्याचं हे देखणं स्वप्न सत्यात उतरवणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेजी यांना माझा मानाचा मुजरा. नमस्कार, मी कोल्हापूरची रणरागिणी कुमारी शिवानी नानासो जाधव बोलते. लोकसभेच्या निवडणुका खूपच जवळ येऊन ठेपलेल्या आहेत आणि या देशाच्या कल्याणाची दोर कोणाच्या हातात द्यायची याची सर्वस्वी जबाबदारी ही आपल्यावर आहे. एका सर्वसामान्य चहावाल्या व्यक्तीला सत्तेवर आणून देऊन या देशाची लोकशाही अजूनही किती बळकट आहे हे आपण दाखवून दिले. आता पुन्हा एकदा गेल्या 5 वर्षातील मोदीजींचं कार्य बघता आणि देशाची झालेली प्रगती बघता त्यांचे हात पुन्हा एकदा बळकट करून देणं हे आपलं कर्तव्य आहे. आपला Hatakanagale मतदारसंघ, त्यामधून एक तरुण तडफदार व्यक्तिमत्व समोर आला आहे आणि तो म्हणजे माझा dhairyasheel दादा. एक हुशार, मितभाषी आणि अष्टपैलू व्यक्तिमत्व, सामान्य जनतेच्या प्रश्नांची जाणीव असणारा म्हणजे माझा dhairyasheel दादा. बहुजन आणि समाजातील उपेक्षित घटकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचे काम दादा करत आहेत आणि खास करून माझ्यासारखे तरुण दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. तरुणाईची माथी भडकवून त्यांच्या हातात दगड न देता त्यांच्या उज्ज्वल भविष्याचा विचार करणं गरजेचं आहे आणि त्यांना मार्गदर्शन हा दादांचा ध्यास आहे. नवीन दृष्टिक्षेपाने आणि विचारसरणीने मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी ते पुढे सरसावले आहेत. त्यांना फक्त आपली साथ हवी आहे. म्हणून उठ मराठा जागा हो, शिवसेनेचा बाणा हो. म्हणून Hatakanagale मतदारसंघातील जनतेला माझी विनंती आहे की धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार dhairyasheel mane यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. माझं मत माझा निर्धार, dhairyasheel mane म्हणजे मीच खासदार.
कारण आई जिजाऊंच्या मायेत मराठा, शिवरायांच्या तलवारीत मराठा, निधड्या छातीने सीमेवर बलिदान देणाऱ्या त्या सैनिकांच्या हृदयात मराठा, माझा शेतकरी बांधव त्याच्या घामात, नांगरात आणि मातीत मराठा, माझ्या आया बहिणींच्या शृंगारात मराठा, प्रत्येकाच्या रक्ता रक्तात मराठा आणि वाकड्यात शिरलात तर लवंगी मिरची हाय मराठा. म्हणून घे आण, उचल बाण, भ्रष्टाचाराची धून काढू घाण. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
सह्यगिरी जय गीत गाते, कीर्ती डंका चौघडा.
महाराष्ट्र हारीत जाणतो, कीर्ती डंका चौघडा. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.